नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
विश्वा च्या बाबांनी चक्क आपल्या जानूला काढलं घराच्या बाहेर. तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता जयंत आणि विश्वा ह्या दोघांमध्ये देखील आता तुफानीचं भांडण सारखंच होत असतं. ते पण कशामुळे? फक्त जानूमुळे. कारण की जयंतला असं वाटत होतं की विश्वामुळे माझ्या आयुष्यातून जानू गेली आणि विश्वाला असं वाटत असतं जयंतमुळे माझी चांगली मैत्रीण गेली, त्याच्यामुळे त्यांच्यासारखे वाद होतच असतात. पण आता हे सगळं खूपच ओव्हर होतं, कारण की तुम्ही पुढे बघचाल की जयंत चक्क विश्वाला ऑफर करतो आणि म्हणतो की तुला किती पैसे पाहिजे तेवढे सांग, फक्त माझी जानू कुठे आहे तेवढं सांग मला. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर विश्वा म्हणतो की तू काय डोक्यावर पडलाय काय जयंत, तू पूर्णपणे मॅड नाही, पूर्णपणे वेडा झालाय, तुला कळतच नाही तू काय बोलतोय. एकतर तुझी बायको जर ह्या जगामध्ये नाहीये तर तू का सारखा सारखा मला विचारतो? आणि विश्वा म्हणतो की जेवढं दुःख तुला झालं नसेल ना त्याच्यापेक्षा हजार पटीने दुःख मला झालंय, कारण की माझी एक चांगली मैत्रीण ह्या जगामध्ये राहिली नाही. तर आता हे सगळं झाल्याच्या नंतर जयंतला तरी देखील डाऊट असतो की विश्वाच्या घरी जी कोणी ती मुलगी स्वयंपाक बनवते ना तिला मला भेटलंच पाहिजे, कारण की आता डब्यामध्ये चक्क चिठ्ठ्या येत असतात आणि त्या चिठ्ठ्यामध्ये असं खूप काही लिहिलेलं असतं की जेणेकरून त्या दोघांमध्ये देखील प्रेमाचं नातं निर्माण होईल. पण हे सगळं करत कोण असतं? सई. कारण की सईला वाटत असतं की तिने जर असं केलं तर बिचाऱ्या तनूच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी येईल आणि त्याच्यामुळे तिचं आयुष्य देखील सुधारेल. पण तिला माहीत नसतं की ती जे काय करायला जाणार आहे ना ते सगळ्यात जास्त अंगलट तिच्याच येणार आहे, कारण की पुढे असं काय भयानक घडणार आहे की तिने याचा स्वप्नात देखील विचार केला नसेल. तर बिचारी तनू आपली, तिला माहीत देखील नसतं की आता तिच्यासोबत पुढे काय घडणार आहे, कारण की आता विश्वा त्या डब्यामध्ये चिठ्ठ्या कोणी पाठवल्या म्हणून घरच्यांसोबत येऊन भांडण करतो आणि सईला म्हणतो की सई काय हा मूर्खपणा आहे, तू माझ्या डब्यात चिठ्ठी पाठवली ठीक आहे, पण त्या जयंत कानितकरच्या डब्यामध्ये तू चिठ्ठी का पाठवली? तर हे सगळं बोलल्याच्या नंतर त्याच ठिकाणी सई म्हणते की अरे विश्वा तुला कळत नाही, मी खूप भयानक प्लॅनिंग बनवलाय आणि मी भन्नाट विचार देखील केलाय, कारण की आपल्या तनूच्या आयुष्यामध्ये कोणीच नाही, त्याच्यामुळे जर जयंत कानितकर तिच्या जेवणाच्या एवढ्या प्रेमात पडलाय तर तिच्याच प्रेमात पडला तर तिचं देखील आयुष्य सुधारेल आणि जयंत कानितकरचा विषय देखील संपून जाईल. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर विश्वा म्हणतो की सई तुला खरंच वेड लागले, त्या बिचाऱ्या मुलीच्या आयुष्याची कशाला तू वाटोळं करते, तू तुझं आयुष्य बघ ना, तू नको तिच्या नादी लागू, तू कशाला तिचं काही पण करायला जाते. तर हे सगळं झाल्याच्या नंतर विश्वाला देखील विचार येतो की नेमकी ती मुलगी कोण असेल, एवढा जर जयंत कानितकर तिच्या जेवणाबद्दल चर्चा करतोय, एवढा विचार करतोय आणि रोज रोज माझ्याकडून डब्बा घेतोय तर तिला आपण एकदा भेटलंच पाहिजे. तर आता तनुनी खूप सारं विश्वा आणि सईला मिळवण्यासाठी देखील खूप साऱ्या गोष्टी केलेल्या असतात, कारण की त्या दोघांमध्ये जर जास्तीत जास्त प्रेमाचं नातं निर्माण झालं आणि विश्वाकडून सारखे सारखे सईला सरप्राईज आणि गिफ्ट भेटले तर ते दोघेजण देखील खूप खुश होतील आणि एकत्र येतील. हे सगळं पाहून मात्र आता आपल्या जानूला आनंद होत असतो, पण जानूला माहीत नसतं की ती हे सगळं करते पण हे सगळ्याचा तिला किती मोठा पश्चाताप होणार आहे. तर दुसरीकडे आता तुम्ही पाहिलंच असेल की श्रीनिवासला हातभार लागावा म्हणून लक्ष्मी आता एक नवीन व्यवसाय सुरू करते आणि तिचा तो व्यवसायामध्ये चक्क तिला आता बँक लोन देखील देते आणि त्याच्यामुळे ती खुश देखील असते. पण हा महामूर्ख संतोष, त्याला ना कुठली काडीची अक्कल असते, पण तो प्रत्येक गोष्टीमध्ये जे काही कुटाणे करतो ना त्याच्यामुळे कित्येक वेळा त्याच्या अंगलट त्या गोष्टी येत असतात आणि कित्येक वेळा तरी तुम्ही पाहिलंच असेल की घरच्यांच्या अंगलट येत असतात. पण आता संतोषने जो काही मूर्खपणा करून ठेवलेला असतो त्याच्यामुळे बिचाऱ्या जयंतला खूप राग येत असतो. तुम्ही पाहिलंच असेल की जयंतने तो स्वयंपाक कोणाच्या हातचा आहे हे पाहण्यासाठी त्याने चक्क घरी जेवण आणलेलं असतं, पण या संतोषने सगळा तो राडाच करून टाकलेला असतो. त्याच्यामुळे बिचारी जानू तिथून तर वाचली. पण आता पुढे भयानक गोष्ट अशी घडते की बिचाऱ्या लक्ष्मीला ही गोष्ट माहीतच नसते की तिची मुलगी जिवंत आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे बिचाऱ्या भावनाच्या आयुष्यामध्ये जे काही घडत आहे ते खूप भयानक घडत आहे. कारण की महामूर्ख आजीने जे काही भावनासोबत केलं ते खूप चुकीचं केलं. कारण की चक्क तिच्या गळ्यातील मंगळसूत्र तोडून खाली टाकलं. हे पाहिल्याच्या नंतर तुमच्या सगळ्यांना खूपच राग आला पाहिजे, कारण की ही आजी अशी कशी यार, एवढं कोण क्रूरपणे वागतं यार. आणि बिचारी भावना तरी देखील आजीची एवढी माफी मागत होती आणि म्हणत होती की आजी इथून पुढे तुम्हाला मला आजी म्हणायला देखील लाज वाटते, कारण की तुम्ही असं काय केलं, कारण की तुम्ही स्वतःच्या नातवाच्या आयुष्याचा संसार असा रस्त्यामध्ये मांडताय आणि त्याचा सौदा करताय, हे खूप चुकीचं आहे आजी. त्याच्यामुळे आता भावनामध्ये आणि आजीमध्ये जोरदार भांडण होतं. पण बिचाऱ्या भावनाचं ते एकदम बरोबर आहे, कारण की आजीला देखील तिची खरी लायकी दाखवून भावनाने दिलीच पाहिजे. नाहीतर तुम्हाला माहितीच आहे की आजी किती मूर्खासारखी वागते आणि आजीच्या का आपल्या भावनाला सिद्धूच्या आयुष्यातून कायमचं दूर करायचा प्रयत्न करत असते. पण ह्या आजीला माहीत नाही वाटतं की सिद्धू भावनाशिवाय जगू शकत नाही, कारण की तुम्हाला माहितीच आहे की सिद्धूचं एवढं भावनावरती प्रेम आहे की जरी ह्यांनी डिवोर्स पेपरवरती सह्या घेतल्या काय आणि भावनाला सिद्धूच्या आयुष्यातून लांब केलं तरी काय, तर शेवटी सिद्धू ज्यावेळेस जेलमधून बाहेर येईल त्यावेळेस मात्र तो भावनालाच भेटायला सगळ्यात पहिल्यांदा जाईल. पण आता ह्या आजीच्या महानालायकपणामुळे जे काय घडत असतं ते सगळं आता गपचूपपणे सगळेजण बघत असतात. पण बिचारे रेणुका प्रत्येक संकटामध्ये भावनासोबत उभी असते हे पाहून खरंच खूप आनंद होतं, कारण की कुटुंबामधील कोणी ना कोणी जर एखाद्या मुलीसोबत खंबीरपणे उभे असेल तर तिला देखील थोडासा धीर वाटतो. पण तुम्ही पाहिलंच असेल की हा संपत एवढा महामूर्ख आमदार दाखवलेला आहे की काय सांगू तुम्हाला, ह्याला पाहून तर जास्तीत जास्त राग येतो, कारण की ती आजी जे काय म्हणेल तिच्या तालावरती नाचणारा हा एक मोर आहे, मोर. आणि दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की सगळ्यात महामूर्ख जर कॅरेक्टर म्हणलं तर ती निलांबरी. त्या निलांबरीला तर काय अक्कल नसते, पण तिला वाटत असते की सगळेजण एवढं भावनाचं कौतुक का करतात, सारखं भावना भावना का करतात. पण ह्या महामूर्खामध्ये काहीच नाही हे सगळ्यांना चांगलंच माहीत असतं. आणि अधिराजच्या मनामध्ये भावनाविरुद्ध काय देखील चुकीचं वाईट साईड गोष्टी भरवत असते. पण ह्या मूर्खबाईला माहीत नाही की तिने किती जरी प्रयत्न केले की भावनामधील आणि सोबत अधिराजमधील जे काही नातं आहे ते तोडण्याचं, तरी ते कधीच तुटणार नाही. तर तुम्ही दुसरीकडे आता पुढे बघचाल की विश्वाचे बाबा ज्याप्रमाणे कोकणामध्ये गेलेले असतात तर तिकडचं काम उरकून ते परत माघारी येतात आणि तिकडून आल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की आता विश्वाचा साखरपुडा असतो. त्याच्यामुळे ते म्हणतात की तयारी एकदम जोरदार झाली पाहिजे. आणि तुम्हाला माहितीच आहे याच्या अगोदरपणे देखील आपल्या तनूने म्हणजेच आपल्या जानूने ह्याच्या अगोदर सांगितलेलं असतं की ह्या घरामध्ये तुमच्या सगळ्या नातेवाईकांना या कार्यक्रमासाठी बोलवा, पण त्यावेळेस मात्र फक्त एक व्यक्ती येणार नसते, ते म्हणजे विश्वाच्या बाबांची बहीण म्हणजेच आपली लक्ष्मी आणि श्रीनिवास. कारण की ते त्या घरामध्ये काय येणार नसतात याच्या पाठीमागे खूप मोठा इतिहास आहे. कारण की हे सगळं आता तनूमुळं सुरू झालेलं असतं आणि शेवट देखील तनूमुळंच होणार आहे.
तर ही तनू म्हणजेच आपली जानू, जानूला वाटत असतं की त्या घरामध्ये जर विश्वाची आई, विश्वाचे बाबा हे सगळेजण खुश व्हायचे असतील तर मला काही जरी केलं तर विश्वाच्या बाबांच्या बहिणीला इथे बोलवलंच पाहिजे. त्याच्यामुळे जानूचे हे सगळे काही प्रयत्न चालू असतात, पण तिला माहीत नसतं की आता हे सगळं करून ज्यावेळेस तिच्यासमोर हे भयानक सत्य उघडकीस येईल त्यावेळेस मात्र तिच्या पायाखालची जमीन सरकेल. कारण की ललिताची तर पूर्ण परवानगी असते की आपल्या जानूला की तुला जे वाटेल ते कर, आणि पण त्यांना ह्या घरामध्ये घेऊनच ये, कारण की लक्ष्मीताई जर ह्या घरामध्ये आल्या तर त्यांना आनंद होणारच असतो. तर आता पुढे तुम्ही बघसाल की जानू आपली पूर्णपणे विश्वाच्या आईकडून माहिती काढत असते आणि म्हणत असते की त्यांची बहीण कोण होती, कुठे राहते, काय झालं, सगळं काय आता हिस्ट्री सगळी काय आपल्या जानूला समजणार आहे. आणि त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकते. म्हणजेच तिला कळतं की लक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीच आता ही खरी विश्वाच्या बाबांची बहीण आहे आणि ते एवढ्या दिवसापासून त्यांचा काही संबंध नाही. तर या पाठीमागे नेमकं काय कारण आहे हे देखील आपल्या जानूला समजणार आहे. कारण की श्रीनिवास आणि लक्ष्मीचं लग्न झालं होतं तेव्हापासून ते त्या घरामध्ये येत नाही, कारण की त्यांनी लव्ह मॅरेज केलं होतं. आणि हेच सगळं पाहून तुम्ही पाहिलंच असेल की बिचारे आप्पा अजून देखील कोमामध्ये आहेत, कारण की त्यांची ज्यावेळेस त्यावेळेस इज्जत गेली होती तेव्हापासून ते त्याच्यातून अजून बाहेर आले नाहीत. आणि आपली लक्ष्मी देखील त्या घरामध्ये कधीच गेलेली नाही. तिची देखील जाण्याची खूप इच्छा आहे, पण आता घडलंच असं काय होतं की त्याच्यामुळे तिला तिथे जाता येत नसतं. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की विश्वाच्या बाबांना एवढा राग येत असतो की त्यांचा की ते काय बोलायलाच तयार नसतात. तर आता पुढे विश्वाच्या बाबांसमोर भयानक गोष्ट ही येते की लक्ष्मीची मुलगी म्हणजेच ही तनू म्हणजेच हिचं नाव खरे जानू आहे आणि ती आपल्या घरामध्ये राहते. ज्यावेळेस त्यांच्यासमोर हे सत्य येतं त्यावेळेस मात्र त्यांना एवढा राग येतो की ते चक्क आपल्या जानूला आता घराच्या बाहेर काढणार आहेत. पण आता एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता त्यांचं आणि आपल्या तनूमधलं जे काही नातं असतं ते पुढे एवढं घट्ट होताना तुम्हाला दिसेल ना की ते स्वतःच्या मुलीसारखं तिला सांभाळायला लागतात. पण आता हे सगळं झाल्याच्या नंतर त्यांच्यासमोर हे सत्य येतं की ही लक्ष्मीची मुलगी आहे, त्यावेळेस मात्र विश्वाचे बाबा चक्क आपल्या जानूला त्या घराच्या बाहेर काढायला लागतात. पण तेवढ्यात मात्र ललिता येते आणि हे सगळं काही प्रकरण थांबवते. आणि आता पुढे तुम्ही बघसालच की त्या ठिकाणी लक्ष्मीला देखील त्या घरात बोलवलं जातं. पण लक्ष्मी आणि श्रीनिवासने तेव्हा शब्द दिलेला असतो की ज्यावेळेस आम्ही स्वतःचा निवास बांधू ना त्याच वेळेस ह्या घरात मी पाऊल ठेवेल असं लक्ष्मीने सांगितलेलं असतं. पण आता जानूमुळे लक्ष्मी देखील त्या ठिकाणी येईल. तर तुम्हाला काय वाटते, विश्वाचे बाबा लक्ष्मीला माफ करतील का आणि आपल्या जानूचा देखील स्वीकार करतील का त्या घरामध्ये, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्यावेळेस मात्र आपल्या विश्वाला कळेल की जानू जिवंत आहे त्यावेळेस तो सईसोबत साखरपुडा करेल का नाही हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर तुम्ही सध्या हा व्हिडिओ आता कुठून पाहताय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेट.